यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत. आपण आज आलेलो आहे गावी. आज आपण बनवणार आहे वांग्याचं गावरान भरीत. चला आता आपण जाऊ आपल्या शेतामध्ये आणि वांग्याची पात, वांगे आणि पात घेऊन येऊ भरताला. आपलं हे कांद्याचं शेत. हे बाई, अशी कांद्याची पात आपल्याला भरतामध्ये घालायची आहे. हे अशी ही आपलं कांद्याचं शेत. आपलं वांग्याचं शेत. आपण आलोय वांग्याच्या शेतामध्ये. आता आपल्याला वांगे तोडायचे. पण आता हे असे वांगे तोडतोय. ही आपलं वांग्याचं शेत. हे बाई असे वांगे, याचं आपल्याला भरीत बनवायचं. हे बघा आपले वांगे तोडून रेडी. आज आपण बनवणार आहे वांग्याचं भरीत. आपण तोडलेत वांगे, आता घरी जाऊन आपण चुलीवरचं वांग्याचं भरीत बनवायचं आपल्याला. आता आपण आहे ना कांद्याची पात घेऊ, कारण कांद्याची पात घेऊन आपल्याला आहे ना मस्त भरीत बनवायचं आहे. अशी एकदम मस्त कांद्याची पात घ्यायची आणि याचं आपल्याला भरीत बनवायचं एकदम छान. ते आपली ही मस्त भरीत बनवायचं. हे बघा आपली पात. वांगे आपण आहे ना चुलीत आहे ना असे भाजून घेऊ. असे भाजून घेतल्याच्या नंतर आपल्याला मग त्याचं भरीत बनवायचं. हे बघा असे वांगे आपल्याला भाजून घ्यायचे. तोपर्यंत आपण ही कांद्याची पात कापून घ्यायची. आपल्याला वांगे भाजूच्या नंतर आपल्याला ही कांद्याची पात भरताला टाकायची. हे बघा आपले वांगे भाजून तयार आहेत. हे आपले वांगे भाजून तयार आहेत. आता आपल्याला कांद्याची पात चिरायची. ठीक आहे, बघा आपली कांद्याची पात चिरून झाली. ही बघा आता आपली चिरून झाली. आता आपल्याला ही भाताची तयारी करायची. त्याला लागणारी वस्तू मिरची, लसूण, मीठ आणि कोथिंबीर एवढं आपल्याला घालायचं आहे. दूर लई दूर. आता आपल्याला असे सोलून घ्यायचे. सोलून घेतल्याच्या नंतर आपल्याला याची भरताची तयारी करायची. असं सोलायचं, एकदम मस्त सोलून घ्यायचे आपल्याला असं एकदम छान. हे आपले असे वांगे तयार झालेत. आता आपल्याला ही मिरची वाटून घ्यायची आणि भरताची तयारी करायची. हे बघा आपण हे अशी मिरची वाटून घेतली हे भरताला.
तेल टाकायचं. असं तेल टाकल्याच्या नंतर आणि आता हे आपल्याला वरून याच्यात भरीत टाकायचं. हे छान करून घ्यायचं. याला म्हणते चुलीवरचं भरीत. आपलं भरीत तयार आहे. आता हे आपल्याला खाली उतरून घ्यायचं. हे बघा आपलं भरीत बनवून तयार आहे.